नमस्कार, The Aura alignment studio ह्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अत्यंत रोचक आणि रहस्यमय विषय NDE, near death experience, म्हणजेच मृत्यूच्या दारातून परत आलेल्या व्यक्तींचे अनुभव. मृत्यूनंतर काय होतं हा प्रश्न मानवाला हजारो वर्षापासून सतावत आलेला आहे आणि ह्या प्रश्नाचं उत्तर NDEच्या मार्फत मिळवणं थोड्याफार प्रमाणात शक्य आहे. NDE म्हणजे काय? जेव्हा एखादी व्यक्ती आजार, अपघात किंवा क्लिनिकली मृत्यूच्या अवस्थेत जाते व काही काळाने पुन्हा जिवंत होते, ह्या काळात त्यांना काही विलक्षण अनुभव आलेले असतात. ह्याच अनुभवांना नियर डेथ एक्सपिरियन्स किंवा मृत्यू समीप अनुभव असे म्हणतात. संशोधनामार्फत असं दिसून आले आहे की अनेक लोकांचे अनुभव हे थोड्याफार प्रमाणात सारखेच आहेत. काही लोकांना आपलं शरीर आपण शरीराच्या बाहेरून बघत आहोत असा अनुभव येतो. ह्यालाच आउट ऑफ बॉडी एक्सपिरियन्स असं सुद्धा म्हणतात. काही लोकांना आपण अगदी अंधाऱ्या खोल दरीतून खोल खोल जात आहोत असा सुद्धा अनुभव येतो. काही लोकांना अगदी सोनेरी सुवर्णमय प्रकाश दिसतो, तर काही लोकांना त्यांचेच दिवंगत नातेवाईक, मित्रपरिवार, जवळचे लोक भेटतात आणि ते त्यांच्याशी संवाद साधतात असा सुद्धा अनुभव येतो. तर काही लोकांना त्यांचाच आयुष्यभराचा प्रवास अगदी चित्रपटासारखा डोळ्यांच्या समोरून जातानाचा अनुभव येतो. असे अनुभव प्रत्येकाचे व्यक्तिपरत्वे वेगवेगळे आलेले आहेत. आता प्रश्न असा आहे की खरंच मृत्यूनंतरच्या जीवनाची झलक आहे का? काही वैज्ञानिक म्हणतात मेंदूतील रासायनिक बदलांमुळे असे अनुभव येत असतात. जेव्हा एखादी व्यक्ती मृत्यूच्या जवळ जाते तेव्हा तिच्या मेंदूमध्ये काही रासायनिक बदल होतात, काही हार्मोन्स जास्त प्रमाणात स्त्रवतात, त्यामुळे असे दृश्य किंवा भास निर्माण होत असतात. पण दुसरीकडे अनेक लोकांचे अनुभव इतके सखोल आणि सारखे आहेत की तिथे वैज्ञानिकसुद्धा गोंधळलेले आहेत. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर अनुभव सांगतात आत्मा अमर आहे. शरीर नष्ट झालं तरी चेतना टिकून असते. काही धर्मांमध्ये आत्म्याचा प्रवास, पितृलोक, पुनर्जन्म ह्या संकल्पना आहेत. NDE ह्या संकल्पनांना अधिक बळ देतात. ह्यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की मृत्यू म्हणजे हा काही शेवट नाही, हा एक नवा टप्पा आहे. NDE आलेल्या लोकांनी असं सांगितलं की त्यांचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. त्यांनी लहान सहान गोष्टींवरून राग करणं थांबवलं, जीवनाकडे अधिक सकारात्मक पद्धतीने बघायला सुरुवात केली. त्यांना त्यांच्या माणसांबद्दल अधिक माया, प्रेम आणि आपुलकी वाटायला लागली.
लक्षात घ्या, NearDeathExperience अजूनही एक रहस्यच आहे. पण यातून आपण काय शिकू शकतो की जीवन हे अमूल्य आहे, ते प्रेमाने, शांततेने आणि कृतज्ञतेनेच जगायला हवं. तुम्हाला काय वाटतं, NDE मेंदूची खेळी आहे की खरंच मृत्यूपश्चात जीवनाची झलक? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. अशाच प्रकारच्या सकारात्मक आणि आध्यात्मिक माहितीसाठी आम्हाला नक्की फॉलो करा. Thank you.